नमस्कार, सुप्रभात. सर्वप्रथम मी या ठिकाणी आयोजकांचे धन्यवाद व्यक्त करते, आभार मानते की ज्यांनी मला ही संधी दिली अहवाल लेखनाची आणि अहवाल वाचनाची. धन्यवाद मॅडम आयोजक. दिव्यत्वाची जेथ प्रचिती, दिव्यत्वाची जेथ प्रचिती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. तज्ज्ञ लोकांसाठी मी दोन ओळी बोलते आणि प्रशिक्षणासाठी मी एवढं म्हणेन की जे प्रशिक्षण देत आहेत, ज्यांनी आयोजन केले त्यांच्याविषयी मी असं म्हणेन की आपण सुगंधित असल्याची घोषणा, आपण सुगंधित असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. आपण सुगंधित असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध हा वाऱ्याबरोबर आपोआप पसरत असतो. त्याचा गंध हा वाऱ्याबरोबर आपोआप पसरत असतो. म्हणून आपलं हे जे प्रशिक्षण आहे, या प्रशिक्षणाचा गंध काही दिशा पसरलेला आहे. म्हणून रोज वाटतंय की आज मी प्रशिक्षणाला जावं, मी घ्यावं, काहीतरी ज्ञान घ्यावं असं प्रत्येकाला वाटतंय आणि ते मी घेतलेलं आहे. आणि तरी न्यूनते पुरते माझ्याकडनं काही चुकलं, काही कमी जास्त झालं तर गोड म्हणून घ्यायचं आहे, कारण या ठिकाणी सगळे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, हुशार बुद्धिमान लोक आहेत. मी एक अल्पसा प्रयत्न केलेला आहे अहवाल लेखनाचा. तर हा अहवाल कालचा आहे म्हणून कालपासून मी सुरुवात करते कालच्या लेखनाची. तर माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी तालुका स्तरीय प्रशिक्षण याचा अहवाल मी सौ अनुपमा जाधव, शाळा केलबोंदा हायस्कूल डहाणू, सहाय्यक शिक्षिका आपल्यासमोर वाचन करत आहे. तर दिनांक 28/2/2024 रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण हे नॅशनल इंग्लिश स्कूल बोर्डी येथे दिनांक सकाळी 9:30 ते 5:30 पर्यंत अतिशय सुंदर आनंदमय वातावरणात संपन्न झालेलं आहे.
त्यांच्या सकट घ्या तिकडे ज्योत्स्ना मॅडम वगैरे आहेत, त्यांच्या सकट फोटो. काय सांगता? त्यांच्या बरोबर असं तिकडे ज्योत्स्ना मॅडम वगैरे आहेत ना, दोन बाजूने यांचा फोटो घ्या असं पूर्ण है ना टेबल
कालचं आपण अहवाल घेत आहोत. सर्वप्रथम माननीय सौ प्रीती गोस्वामी मॅडम, ज्या तज्ज्ञ मार्गदर्शक आहे, यांनी प्रशिक्षणाचा दुसरा दिवस याची अतिशय मधुर आवाजात अतिशय सुंदर रीतीने कार्यक्रमाची प्रस्तावना केली.
आला मोबाईल.
त्यामुळे आम्ही सगळं त्या ठिकाणी अगदी मग्न झालो कार्यक्रमासाठी. तर या कार्यक्रमासाठी जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, यांनी देखील अतिशय सुंदर अशी मधुर आवाजात प्रार्थना सादर केली. त्यामुळे वातावरण निर्मिती झाली, आनंदाचं जणू काही उधाण आलेलं आहे. असं वाटतं की आपण छान, आपण एक शिक्षक आहोत, प्राध्यापक आहोत असं विसरून गेलो, त्यांना आपण एक विद्यार्थी आहोत आणि या ज्ञान मंदिरामध्ये आपण त्याचा आस्वाद घेतलेला आहे अतिशय मंत्रमुग्ध होऊन.
म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी प्रार्थना म्हटली होती की हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, माणसासम वागणे. आणि हा आदर्श कुठेतरी हृदयाला पोचलेला आहे आणि आम्ही असेच वागणार आहोत. प्रार्थनेमुळे आपण प्रसन्न झालो, आनंददायी वातावरणाची निर्मिती झाली. त्यानंतर राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा या ठिकाणी काल देण्यात आल्या होत्या. त्यामुळे विज्ञानाचं वातावरण देखील या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे देखील आपण वळलो की आपण विज्ञानात प्रगती करत आहोत याचा अभिमान वाटलेला आहे. तर या प्रशिक्षणासाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक, प्राध्यापक, शिक्षिका, प्राध्यापिका या ठिकाणी ज्यांची नियुक्ती झालेली त्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. सकाळचं पहिलं सत्र जे होतं त्या ठिकाणी सर्वप्रथम माननीय सौ प्रीती गोसावी मॅडम यांनी त्यांचा विषय होता की उत्तम समाज घडविण्यासाठी आपले योगदान काय असते, समाज उत्तम म्हणजे चांगला कसा घडू शकेल या विषयावर त्यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण, राज्य शैक्षणिक संपादनुक सर्वेक्षण कार्यक्षमता प्रतवारी दर्शके याचं त्यांनी अतिशय सुंदर उदाहरण दिले आहे आणि आपल्याला छानपैकी समजावून सांगितलं आहे. आपल्याकडनं प्रश्न उत्तरं घेतलेले आहे, चर्चा केलेली आहे, संवाद साधलेला आहे. त्यानंतर दुसरे आपले मार्गदर्शक होते माननीय श्री हनुमंत सरक सर यांनी देखील नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम या विषयावर आपल्याला अतिशय अनमोल असं मार्गदर्शन केलं. आणि त्या ठिकाणी त्यांचा वेगवेगळे प्रकल्प कसे राबवावे, प्रदूषण समस्या, कोणकोणते प्रकल्प आपल्याला घेता येतील याची अतिशय छानपैकी माहिती दिली. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये माननीय श्री सचिन पाटील सर, तज्ज्ञ मार्गदर्शक, तर यांनी आपल्याला माहिती तंत्रज्ञानाचा शिक्षणातील उपयोग, तंत्रज्ञान हे महान शिक्षकांची जागा घेऊ शकत नाही, अतिशय सुंदर उदाहरण केलं आहे.
गेलं ते. 1971.
तंत्रज्ञान हे महान शिक्षकांची जागा घेऊ शकत नाही, ते एक साधन आहे, हे त्यांनी अतिशय सुंदर असं प्रतिपादन केलेलं आहे. तर त्यांनी आपल्याला वेगवेगळे सोशल मीडियाच्या माध्यमातले वेगवेगळे ॲप सांगितले, त्यांचं जे शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती कशी असते ती कशी करावी, तसंच सायबर सुरक्षा याविषयी आपल्याला माहिती दिलेली आहे.
इथून जायला ऑड वाटतंय ते. हा आहे ना, जा थोडा वेळ. हे बघा,
तर कौशल्यावर आधारित शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, तंत्रज्ञानाचा वापर, डिजिटल साधने, सायबर सुरक्षा या अशा विविध विषयावर सरांनी अतिशय उत्तम रीतीने आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
समोरून येईल. हे बघा. हा बरोबर. हम्म हम्म, बरोबर.
त्यानंतर माननीय श्री तुषार मडवे सर यांनी प्रभावी शैक्षणिक नेतृत्व, नेतृत्व गुण कोणते असावेत या विषयावर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने त्यांनी आपल्याला समजावून सांगितलं या ठिकाणी. तर शालेय नेतृत्व व शैक्षणिक नेतृत्व यांचा सहसंबंध, शैक्षणिक गुणवत्तेमध्ये नेतृत्वाचा सहसंबंध काय असतो, तर हे अतिशय छान पैकी आपल्याला समजावून सांगितलं. सर्व मार्गदर्शकांनी त्यांच्या त्यांच्या त्या विषयानुसार शैक्षणिक व्हिडिओ दाखवले, कृतीयुक्त गीतं असतील, कविता असतील, नाट्य असेल, प्रश्न असतील, तसं प्रशिक्षणार्थीकडनं करून घेतलेलं आहे. त्यामुळे संवाद साधला गेलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी जे विशेष मेहनत जी घेतलेली त्या म्हणजे माननीय सौ.मधुरा पाटील मॅडम, BRC समन्वयक यांनी तालुका स्तरीय या प्रशिक्षणाचं या ठिकाणी आयोजन केलं. यासाठी चहा, नाश्ता, जे काही जेवण वगैरे आहे त्याची त्यांनी सगळी व्यवस्था केली आणि प्रशिक्षणाला अतिशय आनंदाचं उधाण आलं, आनंदाचा बहर आलेला आहे. अशा रीतीने प्रशिक्षणाचा जो कालचा दुसरा दिवस होता तो अतिशय छानपैकी संपन्न झाला आणि हे जे ज्ञान दिलेलं आहे ते ज्ञान आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी निर्माण करू. तर सगळ्यांची एक इच्छा होती एक छोटीशी कविता बोलावी म्हणून मी एक सर.